जो पंचानी आणून दिला तो या ठिकाणी घोषित केला जातोय क्वार्टर फायनलचे उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक दोन वरून दावलेली गाडी आई तुळजा भवानी प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर कुमार जयेश अभिजित भैया पवा आणि थैमान ग्रुप साखरवाडी चैतन्य फॅन्स क्लब मादळ ही गाडी आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलची उत्तेजनार्थ क्रमांकाचा मानकरी ठरली आणि क्वार्टर फायनलची सहाव्या क्रमांकाचा मानकरी ठरली गाडी तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी आई एकवीरा प्रसन्न आर पाटील नाना प्रधान घोट पनवेल या गाडीचा सहावा क्रमांक आला तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी क्वार्टर फायनल साठी पाचव्या क्रमांकाचा मानकरी ठरलेली गाडी खंडवा प्रसन्न राजवीर गुजले लिंगरे या गाडीचा पाचवा क्रमांक आला चार नंबरचे क्वार्टर फायनलचे मानकरी तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसना मंगेश पवार शेर्डे साव प्रितिका संतोष लोंडे देवराष्ट या गाडीचा चौथा क्रमांकाला क्वार्टर फायनल तीन नंबर विजेत दिगाडे तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी आई जाणबाई प्रसन शिवतीर्थ टेलरचा भोसे कार्तिक भैया कोरके पाटील बव्या एक्सप्रेस पंढरपूर ही गाडी आजच्या मैदानातील क्वार्टर फायनल तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरली आणि दोन नंबर चे मानकरी क्वार्टर फायनलचे चे तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी गुरुदेव दत्ता प्रसन्ना प्रिशा शाजी दबडे पाटील कडेलॉन पिस्टनशे आणि क्वार्टर फायनलची एक नंबरची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्ना नगराध्यक्ष सचिन आपावास ए के पाटील एस के पाटील वानेवाडी ही गाडी आजच्या मैदान क्वार्टर फायनलची प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली विजयी द्या बैलगाडी मालकांच चालकांच आयोजकांच्या वतीनं शतश आभा आणि या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित केला जातोय श्री भवानी देवीच्या यात्रेनिमित्त या ठिकाणी मैदान संपन्न झालं सरकार केसरी आयोजित पहिल्या पर्वातला पहिला मैदान आणि आजच्या या मैदानातील फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय आजच्या या मैदानातील सातव्या क्रमांकाची मानगरी ठरलेली गाडी तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न कालुबाई प्रसन्न अनुजा नितिनाबा शेवाळे हडपसा रिया प्रदीप ग्रिती बदलापौर यांचा पाखर्या आणि सर्जा ही गाडी आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मानकरी ठरली सुंदर गाडी पळाली श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न कालुबाई प्रसन्न अनुजा नितीनाबा शेवाळे हडपसर रिया प्रदीप गिती बदलापूर यांचा पाखऱ्या आणि त्याच्यासोबत पळाला एकरा प्रसन्न घोट अरुण पाटील नाना प्रधान जगदीश कोळे यांचा छोटा सर्जा पळाला छोटा सर्जा आणि पाखऱ्याची गाडी आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी भव्य आणि दिव्य मैदान सरकार केसरी बलवडी क्रांचं मैदान आणि या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी बळमोमा प्रसन्न पलवान बाजीराव शेठमाने घरणी की अक्षय मोरे गोडोली प्रकाश पवार सर प्रकाश पवार सर दाडोली गोपाळबाबा मात्रे कल्याण चिंचवडा या गाडीचा आजच्या मैदानातील सहावा क्रमांकाला सुंदर ही गाडी पळाली या सेवेमध्ये सामना झाला सामन्यातली एक गाडी पळाली बलमा प्रसन्न बाजीराव शेठ माने घरनिगे यांचा छाब्या पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारा यांचा बलमा आणि सामन्यातली दुसरी गाडी प्रकाश सर दाडो दाडोली यांचा लक्ष्य आणि गोपाळबाबा मात्रे कल्याण चिंचवाडा यांचा लक्ष्य लक्ष्या लक्ष्या बलमा आणि छब्या आजच्या या मैदानातील सहा नंबरचे मानकरी भव्य आणि दिव्य मैदान सरकार केसरी भलवडी किराण मैदान आणि आजच्या या मैदानातील पंचम क्रमांकाचा मानखरी ठरलेली गाडी तास क्रमांक दोन वरून झालेली गाडी जयशंकर महाराज प्रसन्न बाजी ग्रुप कापील येरवळे या गाडीचा पंचम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली जयशंकर महाराज बाजी ग्रुप कापील येरवळे यांचा बाजी आणि त्याच्या सोडीला पळाला तानाजी काका जांभरे यांचा राहुलया पळाला राहुल आणि बाजीची सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी भव्याने दिव्या मैदान सरकार केसरी बलवडीकरांचं मैदान आजच्या या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक चार वरून दावलेली गाडी शौर्य शरद शेठ माने देवीखिंडी थैमान ग्रुप साखरवाडी देवीखिंडी या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला सुंदर गाडी पळाली शौर्य शरद शेतमाने देवीखिंडी थैमान ग्रुप साखरवाडी यांचा बावरे आणि त्याच्या दोडीला पळाला लखन शेट भगत किरण शेट भगत योगेश शेट भगत शिरसुपळकरांचा सुंदर सुंदर आणि बावऱ्याची सुंदरसी गाडी पळाली ती आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी आजच्या या मैदानातील मैदान तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक सहा वरून या गाडीचा तृतीय क्रमांकाला सुंदर सी गाडी पळाली सचिन कदम शेळक भाव पिंटू कदम शेळक बाव यांचा रायफल आणि त्याच्या जोडीला पळाला नरेंद्र माणिक शेठ सावंत नितीन लांड नांदोशिक यांचा भारत भारत आणि रायफलची सुंदरसी गाडी आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी श्री भवानी देवीच्या च्या यात्रेनिमित्त संपन्न झालेलं मैदान बल्लि खाचं मैदान सरकार केसरी पहिल्या पर्वाचा पहिला मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी श्री खंडवा प्रसणा कार्तिक अजय शेठ जाधव कलेडन बोध या गाडीचा द्वितीय क्रमांक आला सुंदर गाडी पळाली श्री खंडोबा प्रसन्न कार्तिके अजय जाधव कलडोन यांच्या नावावरती नशीब अजमावलं सुंदरसी गाडी पळाली बवनशेटर मासूरने प्रकाश सुळे झरे यांचा बाजराव आणि त्याच्या जोडीला पळाला आरव सचिन माळवे झरे यांचा गाठ्या गाठी आणि बाजरावची सुंदरसी गाडी आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाची मानकरी गावचा भव्य आणि दिव्या मैदान सरकार केसरी आयोजित भवानी देवीच्या यात्रेनिमित्त आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न साईराज किरण अप्पा कालगाव शाळगाव ही गाडी खऱ्या अर्थानं बलाउडच्या मैदानातील सरकार केसरीची प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली सुंदर गाडी पळाली श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न साईराज किरण अप्पा कालगाव शाळगाव उत्तम शेठ गवळी दहिवली बदलापूर यांचा रायना आणि त्याच्या पळाला प्रशांत भाय्या डिसले सुळेवाडी यांचा भारत भारत आणि रायनाची सुंदरसी गाडी पळाली ते आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं समस्त शात्यांचं सरकार युथ फाउंडेशन बलवडी बलवडी ग्रामस्थ यांच्या वतीनं पुन्हा एकदा शतश आभार आणि सुट्टी मेकर